परसबागेत. टावर रेंज कमी आहे जरा. विठाला विठाला. अशा घाणी जवळ नेलं, जज साहेबाला सांगितलं, साहेब जरा डोकावून बघा. काय ह्या का ह्या विष्ठेमध्ये जे लांब शेपटाचा किडा आहे का, आळी बुळबुळ करले, ते तुमचा बाप आहे. अरे बापरे, जेच म्हणला जेचा बाप कुठं त्या घाणीतला विष्ठेतला किडा होत आहे? सावकार म्हणला होत आहे. कस काय? तुम्ही विद्यापीठात जाऊन अभ्यास करून जेच झाला हो. म्हणजे तुकाराम महाराजाचा गाथा वाचला का? लोभावरी ठेवणी हे. स्पष्ट संकेत सांगितले, लोभावरी ठेवणी हेत, असत्य करी जो न्याय नीत, त्याच्या पूर्वजा पतन नरकी किडे होती जाण. नरकातले किडेच व्हावं लागतंय. किती लोभ होता 2 एकराचा, आणि आपण चहासाठी, <laughs> चहासाठी नाही महाराज, जीवन असं जगायचं तर चारित्र्य संपन्नच जगायचं. महाराज एवढं तुकाराम महाराजाची भाषा कठीण आहे, कठोर आहे. ह्याच अभंगाचं पुढचं चरण वाचून दाखवू का? तिसरं चरण वाचून दाखवतो, अर्थ घरी गेल्यावर करा. गळेची ना गर्भ मासा स्रवेजी सुंदरा, बाजी विटाळ त्या पितरा. विठाला विठाला विठाला
विठाला.
एवढी कठोर भाषा आहे. म्हणून जाताना असं जाच की उत्तमाची उरे कीर्ती मागे. पुण्य नाही करता आलं तर नका करा, पण मरण असं सोजवळ करा की कोणाही विचार द्या हो, 10 वर्षाला 20 वर्षाला एका पिढीला नाव चांगलंच निघालं पाहिजे. मग मनुष्य जीवन आहे, मनुष्य जीवनाचा इति पत्ता कोणाला देता येत नाही नियमानं. कसाही मेला तरी देता येत नाही. का देता येत नाही? जीवाला पत्ताच नाही.
मी मुद्द्यावर आलो जरा आता. जीवाला पत्ताच नाही तरी लोभापोटी स्वार्थ बुद्धीनं हा जीव लोकाला पत्ता देतो. बर का? काही स्वार्थ बुद्धीनं महाराजांना कार्ड छापले, हा आमचा पत्ता, ऍड्रेस. वा वा.